maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामीण भागातील खेळाडूंच्या आरोग्यासाठी वृक्षारोपण. किनगावच्या तालुका क्रीडा संकुलात राष्ट्रीय सेवा योजना दिवस वृक्षारोपणानं संपन्न. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे महात्मा फुले महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि तालुका क्रीडा विभागाच्या संयुक्त विद्यमानं बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय सेवा योजना दिवस तालुका क्रीडा संकुलात वृक्षारोपणानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राम बोडके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगवडे होते. किनगावचे उपसरपंच विठ्ठलराव बोडके, तालुका क्रीडा अधिकारी जयराज मुंडे व आदींच्या कल्पक संकल्पनेतून मान्यवरांच्या शुभहस्ते वृक्षारोपण संपन्न झालं. यावेळी आदी मान्यवर पत्रकार होते. यानंतर नियोजित कार्यक्रमाचं प्रास्ताविक मांडताना रासियाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर भारत भदाडे यांनी 24 सप्टेंबर रासीव दिवसाचं महत्त्व सांगून वृक्षारोपणाचे आवाहन केले.
सध्या आहे तालुका क्रीडा संकुल जे किनगावमध्ये जे झालेलं आहे त्या ठिकाणी आणि लातूरचे जे जिल्हा क्रीडा अधिकारी जे आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे जी क्रीडा संकुलामध्ये जी वृक्षारोपणचं जे कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. त्या आता माझ्यासोबत आहेत. काय सांगाल सर, आज आपली उपस्थिती आहे?
आज या ठिकाणी महात्मा फुले महाविद्यालय किनगाव तसंच त्यांचंच राष्ट्रीय सेवा योजनेचं युनिट यांच्या संयुक्त विद्यमानं तालुका क्रीडा संकुलाच्या जागेवरती त्या ठिकाणी 250 वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात येत आहे. या ठिकाणी तालुका क्रीडा संकुलामध्ये खरं तर वृक्ष लागवड करणं गरजेचं होतं आणि या ठिकाणी ही सुरुवात झालेली आहे. मी महाविद्यालयाचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. तसेच या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनंही काही सुविधा या ठिकाणी मिळालेल्या आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये 250 वृक्ष लागवड करण्यात येत आहे. त्याच्यानंतर पुढं भविष्यात टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी पूर्ण तालुक्याचा 10 एकराचा जो परिसर आहे तालुका संकुलाचा, तो परिसर पूर्ण वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी सध्या फुटबॉलचं मैदान आहे, 200 मीटरचे ट्रॅक या ठिकाणी बनवलेले आहेत. यानंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये एक इंडोर हॉल या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्याचे अंदाजपत्रक आराखडे बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. आगामी थोड्याच कालावधीमध्ये त्या ठिकाणी त्याचे अंदाजपत्रक निश्चित अंतिम करून त्या ठिकाणी निविदा प्रक्रिया करून त्या ठिकाणी सुमारे 3 कोटीचा तो हॉल असणार आहे. आणि भविष्यामध्ये शासनाकडून आणखी या ठिकाणी काही सुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या कामामध्ये आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचंही या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं, त्यांच्याकडून सूचना येत असतात. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सुविधा निर्माण करून किनगाव असेल किंवा अहमदपूर तालुक्यातील सर्व खेळाडूंना, नागरिकांना या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देत आहोत.
गेल्या 4 वर्षापासून हे काम चालू आहे, मंदगतीनं सुरू आहे. कशामुळे आता रखडलेलं आहे, नेमकं काय कारण असेल?
याच्यामध्ये 200 मीटरचा ट्रॅक आणि फुटबॉलचं मैदानाचं जे काम होतं ते काम त्या ठिकाणी जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराच्यामुळं अडचणीत आलेलं होतं, उशीर झालेला होता. परंतु मधल्या कालावधीमध्ये तो ठेकेदार बदलून आपण नवीन ठेकेदाराकडून ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे. त्याची फिनिशिंग फक्त बाकी आहे. आता पावसाळा संपल्यानंतर त्याची फिनिशिंग होईल आणि पुढच्या टप्प्यात जे 3 कोटीचं आपल्याला हॉल करायचं आहे त्याचा आज किंवा उद्याच अंदाजपत्रक आराखडे मिळणार आहेत. ते मिळाले की लगेच तांत्रिक मान्यता घेऊन आपण निविदा प्रक्रिया करत आहोत. थोडासा कालावधी उशीर झाला तो ठेकेदारामुळं मधल्या कालावधीत झालेला होता, परंतु त्या ठेकेदाराला आपण त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि तो ठेकेदार बदलून आपण उर्वरित जे राहिलेलं काम होतं ते नवीन ते ठेकेदाराकडून करून घेतलेलं आहे.
जे जुने ठेकेदार होते त्यांच्यावरती जी कारवाई केली आपण, त्या कारवाईच्या संदर्भात काय सांगाल आपण, कशी प्रकारची केली?
ते जे निविदा अटी शर्ती असतात त्याच्याप्रमाणे आपण त्याच्यातल्या ज्या ॲक्शन घ्यायच्या त्या पूर्ण घेतलेल्या आहेत आणि त्याच्याकडून ते काम मधून काढून घेऊन आपण नवीन टेंडर प्रक्रिया करून ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे.
आता हे जे क्रीडा संकुलाचे जे काम चालू आहे ते किती कालावधीमध्ये पूर्ण होईल?
साधारण आता जर हे अंदाजपत्रक आराखडे समजा ह्या महिन्यामध्ये झाले तर तांत्रिक मान्यता मिळून पुढच्या एक वर्षामध्ये साधारण तिथल्या हॉलचं काम पूर्ण होईल. एक 12 महिन्याचा कालावधी असेल त्या कामासाठी हॉलच्या.
तर हे होते जिल्हा क्रीडा अधिकारी. त्यांनी सांगितलेलं आहे की काही हे कालावधीमध्ये हे काम पूर्ण करण्याचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. News15 Marathi, Aslam Shaikh, Latur.